तर नमस्कार मित्रांनो, मी prashant ghanwat तुमच्या सर्वांचं स्वागत करतो शेतकरी राजा live YouTube चॅनलवरती. सर्वप्रथम आज आहे 26 जानेवारी आणि सगळ्यांना प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा माझ्यातर्फे आणि माझ्या चॅनलतर्फे. आज आहे भुरकवडीचं एक आदत एक बैल असं मैदान आहे आणि प्रथम बक्षीस 1 लाख रुपयाचं आहे. तर ह्या 1 लाखाचा आज कोण मानकरी होणार तर संध्याकाळी कळेलच आपल्याला, कारण की आज शक्यतो तर नवीनच चेहरे पाहायला तुम्हाला मिळतील. बरीच जी नामांकित बैल आहेत ते आज मुंबईला बिनजोडला वगैरे गेलेली आहेत. काही नवीन शेतकऱ्यांची बैल आहेत, वासरं आहेत, ती बघूया आपण. आज कोण कोण आलंय मैदानाला हेही बघूया आपण. चला. पुसेगावकरांचा पक्षा बापू जाधव यांचा पुसेगाव मैदानातील 5 नंबरचा मानकरी. त्यांचंच एक ना एक घरचं वासरू आहे शंभू म्हणून. जामकरांचा सोने सुद्धा आला बघा मित्रांनो मैदानात. डिस्ककरांचा लाल्या. ही कुठली जात आहे हो? गिर ना? पहिल्यांदाच बघतोय आपण इथं गिरमध्ये. पहिल्यांदाच आणले का का काढलीत फेरे बिरे? होय चालतं. नाव सांगा ही वासराचं. माद्या. गाव कुठलं? पेडगाव. इकडल्या ह्या वासराचं पक्षा. सुंदर.
देवा.
देवा.
आणि अंजीर.
पलीकडं अंजीर.
अंजीर.
गाव कुठलं म्हणला?
सातेवाडी.
सातेवाडी. कॅप्टन. आणि पलीकडे एक्का का? गाव कुठलं? अर्प विरमाडे ना अर्प का? शाहीर.
विजय मधने.
विजय मधने. गाव कुठलं?
फलटण.
फलटण.
रायफल.
रायफल.
सरजा.
सरजा कुठला?
सोनगाव, माऊली सोनगाव.
मालकाचं नाव काय?
काय आम्ही देवाच्या नावानं पळवतो.
होय चालतं. सरपंच कुठलं गाव?
कडगुण.
कडगुण.
यांच्यावर.
दीक्षा. पलीकडलं वासरू
चिक्या.
चिक्या आणि पलीकडं बावऱ्या. गाव कुठलं? बारामती. दुधनवाडीकरांचा सुंदर आहे बघा. मालकाचं नाव काय? कोण? दत्तात्रय ना नावरे. वजीर. कुठला? पिंपोडे. मालकांचं नाव सांगा की. prashant Kamble. बावऱ्या कुठला? पिंपोडकरांचाच.
लक्ष्मणराव, गाव कुठलं?
फुरसुंगी.
फुरसुंगी. मालकाचं नाव सांगा की. सैदोबा. आणि पलीकडं?
कातील.
कुठलं?
कातील.
कातील. गाव कुठलं?
कटगुण.
कडगुण. मालकांचं नाव काय? एकनाथ शामराव कदम. मित्रांनो, विटेकरांचं जीवा. मालकाचं नाव काय हो? अभिजित पाटील विटा.
बारामतीकरांचा सुंदर.
बारामतीकरांचा सुंदर. मालकांचं नाव काय?
सरपंच तानाजी मामा कोंबडे.
रुद्रा. गाव कुठलं?
वंजोळी.
वांजोळीकरांचा रुद्रा. पलीकडं सोन्या. कुठला? वांजोळीचा. घरची गाडी?
घरचीच आहे ती कोंडा पहिलं वेगवेगळं आहे.
बरं बरं. कुठला म्हणला?
ह्यो दुर्गा आहे.
दुर्गा.
आणि पलीकडला भैरव.
पलीकडे भैरव.
हा.
गाव कुठलं?
मलवडी, फलटण.
फलटण मलवडी.
हा.
मालकांचं नाव सांगा की.
महेश कारंडे.
महेश कारंडे. चालतं. नाव सांगा की. हां?
निडळकरांचा नंद्या.
निडळकरांचा नंद्या. मालकाचं नाव सांगा की.
प्रमोद तुपे. रघुनाथ तुपे.
प्रमोद.
चालतं.
पहिलवान अमोल शिंदे यांचा ब्लॅक टायगर.
गाव कुठलं?
दहिवडी.
दहिवडी. सांग.
सोन्या.
सोन्या. हे पण कुठलं? दैवडीचंच. चालतं.
मल्हार तोंडले.
तोंडलेकरांचा मल्हार. मालकाचं नाव? हां, विशाल जाधव.
स्वतः विशाल जाधव.
गाव कुठलं? कुठलं? बरामपूर. बारामती. आदतमध्ये आहे का अजून? लय मोठ्या मापाचा आहे हो. कुठली जात आहे जी?
मल्हार.
म्हैसुरी खिलारमध्ये. आदत वासरू असून लय मोठ्या मापाचा आहे, उंच उंच.